नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनात सगळेच टेन्शन घेत असतात. कोणत्या ना कोणत्या कारणावरून त्यांना टेन्शन हे येतच असते आणि टेन्शनमध्ये लोक चुकीचा निर्णय घेऊ शकतात. त्याचबरोबर त्यांच्या शरीरावर देखील घातक परिणाम होत असतो. म्हणूनच आज आपण आपल्या टेन्शन मुक्त होण्यासाठी असे काही चांगले विचार जाणून घेणार आहोत की ज्यामुळे आपण टेन्शन मुक्त होऊ व आपलं मन अगदी शांत होईल. जीवनातील सगळे टेन्शन, सगळ्या चिंता, सगळे दुःख संपून जाईल. नंबर 1, आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र नक्की असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ लावायला. नंबर 2, आयुष्यात असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजे. नंबर 3, आयुष्य हे गरजेनुसार चालत असतं. थंडीमध्ये सूर्याची आपण वाट पाहतो आणि उन्हाळ्यात त्याच सूर्याचा आपण तिरस्कार करतो. नंबर 4, ज्यावेळी माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो ना, तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे आणि खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक विसरतात की तो कोण आहे. नंबर 5, आपल्या यशाचा रुबाब आईवडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलंय. नंबर 6, जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं. नंबर 7, जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा लोक मंदिरात फिरण्यासाठी जातात. नंबर 8, लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर त्याच लोकांना तुमच्या डोक्यावर बसायला वेळ लागत नाही. नंबर 9, पोटात गेलेलं विष एकाच माणसाला मारतं, पण कानात गेलेलं विष सगळीच नाती संपवून टाकतं. नंबर 10, कोणाची गरिबी पाहून नातं तोडू नका, कारण गरिबीच्या घरी जितका मान मिळतो तितका मान श्रीमंताच्या घरी मिळत नाही. नंबर 11, जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा, कारण गरिबी हटवता येते पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणं खूप अवघड होतं. नंबर 12, शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं, पण असं शांत राहणं काय कामाचं जे तुमचं अस्तित्व संपवून टाकेल. शांत राहणं तुमची ताकद पण आहे आणि कमजोरी पण आहे. फक्त तुम्हाला एवढं कळालं पाहिजे की कधी शांत राहायचं आणि कधी बोलायचं आहे.
नंबर 13, जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या 3 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. नंबर 1, सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिले तर लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेतात. नंबर 2, स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःची इज्जत करा आणि मग दुसऱ्याची. नंबर 3, प्रत्येक वेळी हो म्हणणं बंद करा, नाही सुद्धा म्हणायला शिका. नाही म्हणता आलं पाहिजे. नंबर 14, लक्ष्मीची चोरी होऊ शकते परंतु सरस्वतीची नाही, म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित बना. नंबर 15, पूर्ण 9 महिने लागले तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला, म्हणून कोणाला इतकाही हक्क देऊ नका की एका सेकंदात तो तुमचं मन दुखावेल. नंबर 16, फोटो काढायला 1 सेकंद लागतो पण इमेज बनायला आयुष्य कमी पडतं, म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्यावर लक्ष द्या. नंबर 17, आकाशात उडणारे पक्षीसुद्धा कधी घमंड करत नाही, कारण त्यांना हे माहिती आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवर यावंच लागणार आहे. नंबर 18, कदर करा तर त्यांची जर मनापासून तुमची काळजी घेतात, नाही तर आजकाल काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारेच जास्त असतात. नंबर 19, कधीही कुणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरज नाही आणि ज्यांना तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना कधी तुमचं पटणारच नाही. नंबर 20, कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचं फळही खातात आणि त्याच झाडाला दगडही मारतात. नंबर 21, काही लोक तोंडावर इतकं खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं त्यांचं वागणं कुणालाच कळत नाही आहे. अशा लोकांपासून सावध राहा, दूर राहा. नंबर 22, जर एखादी व्यक्ती तुमच्याबरोबर वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ द्या, विचार करा, नाहीतर नंतर पश्चाताप होईल. नंबर 23, आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलांशिवाय आयुष्य. नसीबवान आहेत ते सर्व लोक ज्यांच्या डोक्यावर आईवडिलांचा हात असतो. नंबर 24, कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात. नंबर 25, माणूस कितीही गरीब असला तरीही त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीच सांगू शकत नाही. नंबर 26, शिड्या भाकरील आणि तुटक्या चपलेला कधीही नाव ठेवू नका, कारण भाकरी आज शिडी आहे पण काल तिने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली असेल पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते, हे लक्षात घ्या. नंबर 27. माणसाने या चार गोष्टींची कधीही लाज बाळगू नये. जुने कपडे, जुने मित्र, साधं राहणीमान, आई वडील. अशा प्रकारे हे काही चांगले विचार आहेत जे ऐकल्यामुळे आपले टेन्शन दूर होईल व आपले टेन्शन मुक्त होऊ. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.